नमस्कार, आज आपण आरीवर्क केलेल्या ब्लाऊजचा बॅक कसा तयार करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी अस्तरचं कापड घेतलं आहे. हा बोटनेकचा ब्लाऊज आहे. मधल्या डिझाईनवर अस्तर लावून घेते. त्यासाठी टाचण्यांनी अस्तर फिक्स करून घेतलं आहे, म्हणजे अस्तर हलणार नाही. प्रथम आपण मधला भाग तयार करून घेऊ. त्यासाठी डिझाईनच्या साईडनं व्यवस्थित शिलाई मारून घेते. आता मधला भाग कट करून घेऊया. डिझाईन सोडून पाव इंचावर कट केलेले आहे, त्याला नॉच मारून घेते. अस्तरला व्यवस्थित नॉच मारून घेऊया. व अस्तर असं व्यवस्थित आतल्या बाजूला पलटी करून घेऊया. पलटी करून झाल्यानंतर त्याला टाचण्या लावून घेऊया, म्हणजे अस्तर हलणार नाही, ते बाहेरच्या बाजूला दिसणार नाही. डिझाईनमुळं अस्तर शिवताना बाहेरच्या बाजूला सरकलं जातं, त्यामुळे टाचण्या लावून घेतल्या की ते व्यवस्थित बसतं, शिलाई करताना आपल्याला त्रास होत नाही. आता त्याच्यावर व्यवस्थित टिप मारून घेऊया. वर्क असल्यामुळं हळूहळू टिप व्यवस्थित मारून घेऊया.
अस्तरचा मध्य काढून घेतलाय, तो बरोबर मध्यावर ठेवून घेऊया. परत आपण आता टाचणे लावून घेणार आहोत, जे हलणार नाही कापड. आता खालच्या बाजूला टिप मारून घेऊया. गळ्याच्या बाजूला उलट्या बाजूने टिप मारून घेऊया, जी डिझाईन आपल्याला व्यवस्थित दिसते. शिवून झाल्यावर 1/4 इंच ठेवून कट करून घेऊया. गळ्याला नॉच मारून घेऊया. आता उलटं करून घेऊया. उलटं करून झाल्यानंतर गळ्याला व्यवस्थित टिप मारून घेऊया. कमरेच्या भागालाही टिप मारून घेऊया. मधल्या भागाचा अस्तर कट करून अर्धा इंच सोडून कट करून घेतलंय. साईडच्या ह्याला टिप मारून घेऊया.
शिल्लक राहिलेलं कापड कट करून घेऊया. मधल्या भागाला नॉच मारून घेऊया. तर आतल्या बाजूला फोल्ड करून टिप मारून घेऊया. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.